नागपुरातले Congress चे उमेदवार नाना पटोले यांच्याकडून जातीयवादी प्रचार केला जात असल्याचा आरोप होतोय. नागपुरात भाजप उमेदवार नितीन गडकरींविरुद्ध Congress कडून नाना पटोले अशी लढत होतीये. गडकरींविरुद्ध लढताना Congress ने अगदी सुरुवातीपासूनच जातीय समीकरणांची जुळवाजुळव केली. आता Congress उमेदवार नाना पटोले यांच्या समर्थनात सोशल मीडियावर जातीयवादी पोस्ट टाकण्यात येत आहेत. या संदर्भात अधिक माहिती जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी अमर काणे यांच्याकडून. अमर, काय या संदर्भातली अधिक माहिती मिळते?
सुवर्ण, अगदी सुरुवातीपासून एकीकडे गडकरी विकासाच्या कामांवरून मत मागत असताना दुसरीकडे सुरुवातीपासूनच Congress ने कुठेतरी जातीय समीकरण जुळवाजुळव करून त्या दृष्टीने प्रयत्न सुरू केले आणि काल प्रचार थांबल्यानंतर सोशल मीडियावर विशेष करून काही जातीयवादी पोस्ट पडत आहेत असे आरोप विरोधकांकडून आता होत आहे. त्यामुळे एकूणच या संपूर्ण बाबत थोडीशी नाराजी सुद्धा व्यक्त करण्यात आहे आणि याच्यावर थेट दोन जातींमध्ये विभागून करून मतदान करा असा थेट संदेश देण्याचा कुठेतरी Congress कडून प्रयत्न होत असल्याचा आरोप सुद्धा भाजपाकडून करण्यात येतोय. त्यामुळे एकूणच याबाबत कुठेतरी निवडणूक आयोगाने लक्ष घालावं अशी आता मागणी होत आहे. सुवर्ण.
धन्यवाद अमर या संपूर्ण माहितीसाठी तुम्हाला.